नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहे 8:15. मी 7ला सुटलेली. बाहेरचं अंगण झाडून घेतलेलं आणि चहा झालाय. देवपूजा नाही करायची. अन्वी झोपले, अर्णव झोपलाय. हे ना ओले कपडे काढून ठेवलेत. काल ना एवढा पाऊस नव्हता म्हणून मी सगळे कपडे ना बाहेर वाळत घातलेले. तर आता बाहेर पण मला असं वाटतं आज ना पाऊस आहे. जास्वंदाचं ना फूल आले, पण आज काढू शकत नाही. तर आज ना आता हे कामं झाले ना तर मी एडिटिंगचं काम करून घेते. तर चला भेटू. सगळं क्लीन करून घ्यायचं आहे मला आधी. बाय. तर आता ना घाईघाईमध्ये मुलांसाठी आमटी बनवते.
इथं कांदा घेऊ नको, ठाण आहे.
तर ना पटापट पटापट मसूरची आमटी करते. बटाटा, वांग आणि कैरी टाकून, कैरी आणि मस्त अशी वांगी आणि बटाटा पटकन असे होईल ना म्हणून. लाल मसाला, हळद, हिंग आणि आपला गरम मसाला. कैरी टाकून घेतले, वांग, थोडंसं छान भाजून द्यायचं. ते छान भाजल्यावर ना ह्याच्यामध्ये मसूर डाळ टाकून घेते. पाणी ॲड केलं. मॅगी मॅजिक मसाला आणि चवीपुरतं मीठ. आणि आता हे झाकून ठेवणार, एक अर्ध्या तासाच्या आत हे आमटी होऊन जाईल. तर आत्ताच ना कामं झालेली आहे. मुलांना भात आणि मसूरची आमटी केलेली आहे. संध्याकाळी ना कारल्याची भाजी आणि वांगं आणलेलं आहे. मोठं वांगं असतं ना काळं, ते आणलेलं आहे. ते भाजून ना त्याचं भरीत करणार आहे. आणि आता मसूरची आमटी आणि भात करते. तर आता वाजले आहेत 11:15 झालेले आहेत. मुलं खात आहेत इथे. अनु मॅडम खाते काय चोकोस चोकोस खात आहेत. तर त्यांचं होईपर्यंत ना इथे माझा भात आणि आमटी होऊन जाईल. भात घातलाय आणि ह्याच्यात आमटीला आता फोडणी दिले. आणि आता ह्याच्यात भात, चपाती तर नाही आहे रात्रीची. आता हा जो चहा उरलाय तो मी घेऊन टाकते पटकन. एवढा चहा उरलाय तो आता घेऊन टाकते, उगाच टाकायला नको. आता किचन वट्टा साफ करून घेते आधी. काय झालं?
अर्णवला जेवायला दिले ना, हिला नाही जेवायला दिलं म्हणून हिला राग आलाय. दर चल देते, चल हे घे चमचा घे, तुला घे बाबू चमचा घे, चल मी देते तुला, चल चल ये, उठ उठ बाबू उठ, दर ये. तिला ना दादासोबतच जेवायचं असतं, त्याच्यामुळे आता वाढते जेवण. ए ये उठ चल, गरम आहे ना म्हणून मी नव्हती देत आधी तिला, पण ते ऐकणार पण नाही. चला बघा तुम्हाला दिलेलं आहे जेवण. अनु हे बघ, हे बघ, हो चला चला, कम here, come fast.
Fast मला दिसते.
थांब रडू नको आता, ये चल ये, come here come here come here fast. Anu 12:05 झालेत. अर्णवला सोडायला गाडीवरूनच जाणार आहे मी, त्याच्यामुळे थोडी तयारी करते, कारण प्रभाग समितीमध्ये ना ते फॉर्म द्यायला जायचं आहे. माझी लाडकी बहीण <laughs> तो फॉर्म द्यायला जायचं आहे म्हणून तयारी करते आणि नुपूरसोबत जाते. पोरं इथे जेवत आहेत. अर्णवचा टिफिन भरते, त्याला म्हटलं चपाती आणि भात, आमटी आणि भात आहे तयार. आता ही चादर अजून वाळत घालायची आहे, पण कुठे जागाच दिसत नाही आहे. आत्ता वाजले आहेत 1:30. आता जस्ट मी आले. आता ना जेवून घेते पटकन. अन्वीला खाऊ खायचं आहे, खाऊचा डब्बा आणला.
बिट्टी.
फॉर्म सबमिट करून आलेली आहे. आता बघू काय निकाल लागतोय ते. आता मी ना मस्त भात डाळ जेवून घेते, आधी फ्रेश होते, हातपाय धुवून घेते. हां
बिट्टी दे.
कशाला आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. हे कारलं ना मी आता या कढईमध्ये तेल टाकून छान असं भाजून घेतलेलं आणि अन्वीना सारखी मागे लागलेली, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही करू शकले ती. त्याच्यामध्ये ना मी आता ही लसूण घेतले, कढीपत्ता घेतले, लसूण अजून घेणार आहे आणि त्याच्याबरोबर करणार आहे ही वांग्याची भाजी. म्हणजे हा ना वांग मी छान असं भाजून घेतलंय. हा पहा तर आता मी छान मस्तपैकी असं त्याचा चुरा करणार, एकदम बारीक बारीक खिमा करून घेते त्याचा. हे पहा, माझा आहे माझा. तर इथे मी कढई तापायला ठेवले आणि आता त्याच्यात मी तेल गरम करायला ठेवते. तेल जास्त नाही टाकणार कारण कारलं ना भाजलेलं आहे मी, त्याच्यामुळे तेल छान असं गरम करून देणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये लसणीची आणि मिरचीची फोडणी देणार आहे. लसूण चॉपरने केला तरी चालेल किंवा हाताने केला तरी चालेल. का माहितीये, कारण माझ्याकडे ना ही बारीक लसूण आहे जी अशी लालसर भाजली ना तर मस्त एक नंबर खरपूस लागते. चवीनुसार मिरची टाकायची त्याच्यामध्ये. मिरची जाडच ठेवते मोठ्या, कारण अर्णवने खाल्लं तर त्याला तिखट नको लागायला म्हणून. कढीपत्ता आणि खूप सारा कांदा. तर कांदा छान लाल झालेला आहे, पाहू शकता. थोडीशी हळद आणि हिंग टाकायची आहे त्यामध्ये. आणि हे भाजलेलं कारला, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी ना हा काय मीठ वगैरे टाकून ना चोळून वगैरे घेतलेला नाहीये, डायरेक्ट बारीक कापून ना मी छान असा तो हात हे केलाय, छान तेलामध्ये भाजून घेतलेला, हे पाहू शकता. आणि आता ना ह्याच्यामध्ये 2-3 असा आमसूल टाकणार मी, आमसूल. आणि आता हे मी भाजी वाफेला ठेवणार. तर आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, कढीपत्ता टाकून घेते, लसूण टाकते, मोहरी, जिरं, छान तडतडून दिले. आणि ना ह्या फ्राय मिरच्या त्या टाकलेल्या आहेत मी. आणि ह्या भाजीत सुद्धा जास्त कांदा घेतलेला आहे.
मम्मी, मुंगी आला.
तर आता हा कांदा ना छान असा भाजून घ्यायचा आहे. भात घालून घेतलेला आहे मी. आता कांदा छान लाल भाजून झाला ना तर त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकणार मी. तुम्हाला हवे असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना कोकम पण टाकू शकता. मी टोमॅटो ॲड केला त्याच्यात. आणि आता छान असं खरपूस भाजून घेते भाजी.
लहान आहे
अरे भाजी अर्णव, हां.
भाजी आहे.
तर त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि लाल तिखट मसाला टाकून घेते.
मटकीची भाजी कुठं?
हाय. आणि त्यात हा मॅगी मसाला, मॅगी काट टाकून घेणार.
मम्मी, मला पाणी दे. मम्मी, मला पाणी दे. मम्मी, पाणी दे मला. मम्मी, मग पाणी दे, पाणी.
हां,
मला तिखट लागलं, मला पाणी पाहिजे.
तर छान मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे.
मम्मी, मला तिखट लागलं, मला पाणी दे.
तिखट आहे, तिखट आहे.
दादा म्हणा.
आणि ना हे आता चटणी ह्याच्यात ॲड करणार. चवीपुरतं मीठ टाकून घेणार त्याच्यामध्ये. तुम्हाला ह्याच्यात हवे असेल ना तर तुम्ही कोकम पण टाकू शकता. चवीपुरतं मीठ.
इकडे नाहीये.
आता ना एक 5 मिनिटात ही भाजी होऊन जाईल. जराशी वाफवून घ्यायचे, मग आपलं वारंग्याचं भरतं तयार. एक 5 मिनिटं मी. तर आत्ता वाजले आहे 5:15. मी निघाले अर्णवला आणायला. दुपारची भांडी तशीच आहेत, आल्यावर घासेल. चहा नाही केला आज. मी आत्ता उठली ना, उठली नाही, झोपलीच नाही आहे. अन्वी गेली ऋषभ दादाकडे, ओट्स खाल्ले.
मग चहा प्यायची गरज नाही वाटली, चहा नाही केला मग आता. आणि ना बाहेरचे सुकलेले कपडे होते ना ते काढून घेतलेत, हे इथे वाळत आहेत. घर क्लीन केले पूर्ण. आता मला यायला होतील 6:45, 5:15 झालेत. आता मला घरातून बरोबर निघायलाच पाहिजे. तर जेवणाचं मी तुम्हाला बोलली काल, कारलं आणि वांग्याचं भरीत, भरीत म्हणजे वांगं भाजून करतात ना ते, तर ते केलं आहे. दुपारची आमटी आहे मसूरची, भात पण आहे थोडासा. मग आता आल्यावर फक्त मला चपात्या बनवायच्या आहेत. तर बॅगेत सगळं आहे की नाही बघावं लागतं. एक एक्स्ट्रा पिशवी टाकते, आल्यावरच कपड्यांच्या घड्या घालेल आता मी. पिशवी का टाकते, येता येता मार्केट. तर चला, बॅगेत छत्री घेतले, पाऊस पडेल म्हणून पाकिट घेतलेलं आहे, पिशवी घेतलेली आहे. आता हे आल्यावरच पसारा आवरेल. तर पाऊस भरला आहे थोडा, डॉट 5:15 झालेले आहेत आता. एकदा आईकडे जाते आणि मग तिथूनच तयारी निघते घरी जायला. आईकडे जाऊन येते एकदा, मग काय लगेच. हेरमला आजो त्याचे बाबा येतात न्यायला. शी सू केली, बाय. चल येते. ए मम्मी बरी आहे ना?
टाळा लावलास काय?
हो. हां बरी आहेस ना? तो गेलाय ना येऊन ऋषभ, 4:30 4:15लाच आला घ्यायला तिला. हो.
आणखी आहे?
अंकिता आहे ना, उद्यापर्यंत आहे वाटतं.
मामूच्या करून जाते.
पाऊस किती खोटा आहे बघा, आता थोडक्यासाठी पडायला लागलाय. हा ना थोडक्यासाठी पडेल आणि जाईल, उगाच छत्री ओली करेल आणि मग जाईल.
चला भेटूया स्कूलजवळ. बाय. पाऊस चालूच आहे, जोरात आलाय आता. एक तर शाळा भरताना आणि शाळा सुटताना हा पडायलाच पाहिजे. नशीब अर्णव तर रेनकोट मी बॅगेतून काढलं नाहीये. त्यांना इथून डीमार्टमधून दूध घेतलंय. आता नाक्यावरूनच जाते अर्णवला घ्यायला. तिखट नाही घ्यायची. <laughs> अर्णव खातोय किंडर जॉय. खाल्लं? पाऊस भरलाय तिकडे. अन्वी वाटतं रात्रीच येईल आता डायरेक्ट. भाज्या घेतल्या आपण. भात. क्लायमेट एकदम भारी आहे, पण गावच्यासारखी थंडी नाही आहे इथे.
मम्मी.
हां.
माहिती तुला?
काय?
एक्झाम आहे ना, एक्झाम हा 7 आहे आणि कधी आहे ना एक्झामला? कधी कोणता एक्झाम आहे? बरं, दुसरा एक्झाम आहे ना.
त्याला वेळ आहे नंतर दिवाळीमध्ये.
हा, दिवाळीला फटाकेला.
लवकर येशील, लवकर सोडणार मग.
नाही.
मग जा. बघा 6:45 वाजले तर पटकन जा ना, खाना काय खा काहीतरी आणि जा पटकन अर्णव. अरे बापरे.
फ्लॉवर उद्याची तयारी. उद्याला ना फ्लॉवरची भाजी आणले आणि हा हिरवा मसाला अन्वी नाही ना तर साफ करून घेते मी आता पटापट. आधी चहा ठेवते. मस्तपैकी चहा ठेवलाय. आता बाहेर पाऊस चालू आहे. भात, डाळ, भाजी, फक्त चपाती राहिले, ती आता करून घेईन. मस्त ना आधी बसून चहा पिऊन घेते. सिलेंडर बुक करायचं, अजून भांडी घासायची, त्यात टाकी चालू होती पहिली, मेन लाईन बंद करावी लागेल. चहा घेते आता पिऊन मस्तपैकी आणि हा डबा ना मस्त भरून ठेवते. धर. ओ त्याच्यात टाक, याच्यात नीट नीट नीट. बस. फ्रूट अँड नट सीड्स मुसळी. हां, हे ना दुधामध्ये ॲक्च्युली घेतलं तर बरं आहे, पण अर्णव ना असंच खातो. अन्वीला अजून टेस्ट केली नाही ह्याची, बघू आता. तर आता मी ना चहा घेते मस्तपैकी आणि मग चपातीला तयारी करणार. तर मी हा हिरवा मसाला घेतलेला ना तो आता साफ करून ठेवते. कोथिंबीर आहे, पुदिना आहे, कढीपत्ता, मिरची, अद्रक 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 अद्रक, हा अद्रक आहे. ओके, आता ना मी चपातीचं पीठ मळणार आणि चपात्या करून घेणार. कारल्याची भाजी झालेली आहे आणि वांग्याची भरीत झालेला आहे, त्याची व्हिडिओ केलेली आहे, मी ती टाकणार आहे. रोज मी ज्या भाज्या करते ना त्याच्या शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवते, जसं जमेल तसं, कारण मी तुम्हाला सांगितलं माझा स्टँडचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. तर आता अन्वी नाही आहे तोपर्यंत मी पटकन चपात्या करून घेते. चला बाय.
तर आता जस्ट भांडी घासून झालेली आहे. आज लवकर जेवण झालं आहे, त्याच्यामुळे अन्वी पप्पांसोबत खेळते. अर्णवची स्टडी चालू आहे. 10 वाजलेले आहेत. दुपारी जेवण करून घेतले, म्हणून लवकर जेवण झालं, म्हणून जेवण पण लवकर करून घेतले. भांडी झालेत, मी पण आता रिलॅक्स बसलेली एकदम. मशीनमध्ये कपडे ना जास्त नव्हते म्हणून सकाळी लावायचं ठरवले. तर अन्वी जरा खेळली ना, दुपारी झोपली नाही आहे ती अजिबात, ऋषभकडे गेलेली. तर मला असं वाटतं ती आज लवकर झोपेल, म्हणून आज लवकर अंथरूण आम्ही टाकून घेणार आहोत. तर किचन वटा वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं आहे मी. मुलांना बदाम फक्त भिजत घालायचे, ते आता घालून घेते. अर्णव ना इथे बॉल शोधायला आले त्याचे. ही भाजी उरले ती आतमध्ये ठेवून देते, बॉटल सकाळीच भरून ठेवेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. गुड नाईट, शुभरात्री.